Smart Ahmednagar News.
जामखेड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बावी येथे रोटरी क्लब जामखेडच्या वतीने संगणक संच वाटप. दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी रोटरी क्लब ऑफ जामखेड सिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व कार्यकारिणी यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुरेश कारंडे होते. बावी शाळेला रोटरी क्लब ऑफ जामखेड सिटीतर्फे स्थापनेनंतर पहिल्या दहा दिवसातच आपल्या शाळेला रुपये पंचवीस हजार किमतीचा संगणक दिल्याबद्दल रोटरी क्लब ऑफ सिटी जामखेडचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत गायकवाड, उपाध्यक्ष अरुण उगले, पर्यावरण कमिटी प्रमुख डॉक्टर भरत देवकर तसेच कार्यकारिणीतील इतर सदस्य महेश यादव, डॉक्टर सादेक पठाण, पत्रकार धनराज पवार, आनंद राजगुरू यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. अध्यक्ष डॉक्टर प्रशांत गायकवाड यांचा सत्कार राम पवार यांच्या हस्ते, उपाध्यक्ष अरुण उगले यांचा सत्कार शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुरेश कारंडे यांच्या हस्ते तर आनंद राजगुरू यांचा सन्मान ग्रामपंचायत सदस्य महादेव कारंडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी सरपंच सुनील चिकणे आणि शालेय व्यवस्थापन समिती सदस्य दीपक समुद्र यांनी सुद्धा डॉक्टर सादेक पठाण, पत्रकार धनंजय पवार इत्यादी मान्यवरांचा सत्कार केला. आपल्या गावचे सुपुत्र डॉक्टर भरत देवकर यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. सरपंच राम पवार, डॉक्टर पठाण, डॉक्टर प्रशांत गायकवाड आणि अध्यक्ष सुरेश कारंडे यांनी सुद्धा मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी बावी गावचे प्रथम नागरिक सरपंच राम पवार, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुरेश कारंडे, ग्रामपंचायत सदस्य महादेव कारंडे, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य दीपक समुद्र, माजी सरपंच सुनील चिकणे, नितीन शेरे, पालक अमोल दादासाहेब पवार, शिक्षक वृंद बावी या प्रसंगी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत पूरक आहार गुळ शेंगदाणा चिक्कीचे वाटप करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचे आभार तूपविहारी सर यांनी मानले आणि अध्यक्षांच्या संमतीने कार्यक्रम संपला असे जाहीर करण्यात आले. जामखेड तालुका प्रतिनिधी अमृत कारंडे.